वाल्मिक कराडची बीड जिल्ह्यात किती दहशत होती असं कोणी विचारलं तर सांगता येईल की वाल्मिक कराडचं नाव घ्यायला सामान्य लोकच काय तर प्रशासनातील लोक देखील थरथर कापायचे. वाल्मिक कराडचं नाव घ्यायचं असेल तर चांगल्या प्रकारे घ्यावं लागायचं, अन्यथा त्याच्या कुठल्याही कारनाम्याबद्दल कुणी बोललं तर त्याला कायमचा धडा देखील शिकवला जाईल की काय अशी भीती निर्माण व्हायची. याच वाल्मिक कराडने आणि त्याच्या टोळीने सुनील केदू शिंदे अवादा कंपनीच्या या अधिकाऱ्याला तब्बल 6 वेळा खंडणीसाठी मागणी करत धमकावलं होतं. याबाबतचा सुनील केदू शिंदे यांचा आता जबाब आपल्या हाती लागलाय. या जबाबामध्ये नेमकं काय आहे तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अशोक काळकुटे, तुम्ही पाहताय LADHA NEWS. सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर 2024 रोजी अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली. यानंतर 11 डिसेंबर रोजी अखेर वाल्मिक कराडच्या विरोधात अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतील अधिकारी सुनील केदू शिंदे यांनी गुन्हा दाखल केला. यामध्ये खंडणी मागितल्या प्रकरणी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तिघांवरती गुन्हा दाखल झाला. हा FIR register झाल्याच्या नंतर वाल्मिक कराड हा फरार झाला. या दरम्यान त्यांनी देवदर्शनही घेतलं. मात्र संतोष देशमुखांची हत्या होण्यापूर्वी 6 तारखेला झालेला वाद आणि 6 तारखेपर्यंत या कंपनीतील अधिकाऱ्यांना थेट धमकावलं जात होतं. एकूण 6 वेळा ही धमकी आणि खंडणीची मागणी करण्यात आलेली होती. अवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांच्या जबाबात त्याचा उल्लेख आहे. तसेच सुदर्शन घुलेने संतोष देशमुखांना तुला भगवून घेईल, जिवंत सोडणार नाही अशी देखील धमकी दिली होती. हे सुद्धा या जबाबात नमूद करण्यात आलंय. पहिली धमकी देण्यात आली आणि खंडणीची मागणी करण्यात आली ती 28/8/2024 रोजी ही खंडणी फोनवरून मागितली गेली. यामध्ये वाल्मिक कराड तुम्ही परळी येथे येऊन भेटा नाहीतर काम बंद करा असं म्हटला. पुढे दुसऱ्यांदा खंडणी मागितली ती 11/9/2024 रोजी फोनवरून वाल्मिक कराडने खंडणी मागितली. यावेळी तुमचे बीड जिल्ह्यात कुठे कुठे काम चालू आहेत याची मला माहिती आहे, तुमच्या वरिष्ठांना माझ्याकडे घेऊन या असं वाल्मिक कराड फोनवरून म्हणाला. तिसऱ्यांदा खंडणी मागितली ती 8/10/2024 रोजी परळी येथे वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि केदू शिंदे यांचे सहकारी शिवाजी थोपटे यांची परळीतील जगमित्र कार्यालयामध्ये भेट झाली होती. प्लांट सुरू ठेवायचा असेल तर 2 कोटी रुपये द्या, नाहीतर जिल्ह्यात कुठेही प्लांट सुरू ठेवू देणार नाही अशी धमकी दिली होती. चौथ्यांदा खंडणी मागितली गेली ती 26/11/2024 रोजी. मात्र तिसऱ्या वेळेला जी खंडणी मागितली गेली ती परळीतल्या जगमित्र कार्यालयात शिवाजी थोपटे नामक आवादा कंपनीतील अधिकाऱ्याला बोलावून घेऊन मागण्यात आली. याच कार्यालयामधून मागितलेल्या खंडणीमुळे धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ होण्याची देखील शक्यता आहे. आता यामध्ये 6 वेळाला जी खंडणी मागितली गेली त्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या शासकीय बंगल्यावरती जी बैठक झाल्याचं बोललं जात आहे त्याबाबतचा उल्लेख आहे का हे सुद्धा जाणून घेणार आहोत. यामध्ये चौथ्यांदा खंडणी मागितली गेली ती 26/11/2024 रोजी. सुदर्शन घुले कंपनीत येऊन वाल्मिक अण्णांनी सांगितलेले 2 कोटी रुपये दिले नाहीत तर बीड जिल्ह्यात कुठेही काम करू देणार नाही असं सुदर्शन घुलेंनी म्हटलं. पाचव्यांदा खंडणी मागितली गेली ती 29/11/2024 रोजी. विष्णू चाटेने 11:30च्या सुमारास कॉल केला. त्यावेळी वाल्मिक अण्णा बोलणार आहेत असं तो म्हणाला. यानंतर वाल्मिक कराड म्हणाला, अरे ते काम बंद करा, चालू ठेवलं तर वातावरण गढूळ होऊन बसेल. ज्या परिस्थितीत सुदर्शनला सांगितलं आहे त्या परिस्थितीत काम बंद करा आणि तुम्ही पण तिथून निघून जा, काम चालू कराल तर याद राखा अशी धमकी दिली. यानंतर 29/11/2024 रोजी दुपारी 1 वाजता सुदर्शन घुले मस्साजोग येथे कंपनी ऑफिसमध्ये गेला होता. त्यानंतर वाल्मिक अण्णांनी ठेवलेली डिमांड तुम्ही लवकर पूर्ण करा, अण्णांनी ठेवलेली डिमांड तुम्ही लवकर पूर्ण करा, अण्णा आज केजमध्ये येणार आहेत त्यावेळी त्यांची भेट घ्या असे धमकावून ऑफिसमधून निघून गेला. ही घटना घडली 29 नोव्हेंबर रोजी. यानंतर सहाव्यांदा पुन्हा खंडणी मागण्यात आली, ती म्हणजे सातव्यांदा ही खंडणी मागण्यात आली, म्हणजे 6 दिवसांमध्ये 7 वेळा खंडणी मागितली गेली. यामध्ये जी सातव्यांदा खंडणी मागितली गेली 6/12/2024 रोजी सुदर्शन घुले हा कंपनीच्या ऑफिसमध्ये आला. सुरक्षा रक्षकाला शिवीगाळ करून मारहाण केली. थोपटे यांना 2 कोटी रुपये खंडणी द्या अन्यथा कंपनी बंद करा अशी धमकी सुद्धा दिली. यावेळी संतोष देशमुख यांनी कंपनी बंद करू नका असं येऊन सांगितलं. त्यावेळी तुला बघून घेतो, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली असं शिवाजी थोपटे यांनी सुनील शिंदे यांना सांगितलं होतं. असं सगळं काही या सुनील केदू शिंदे यांच्या जबाबामध्ये नमूद करण्यात आलंय.
सुनील केदू शिंदे यांनी दिलेल्या या जबाबातून स्पष्ट होत आहे की अनेक वेळा वारंवार या खंडणीसाठी वाल्मिक कराड आणि त्याची संपूर्ण टोळी प्रयत्न करत होती. या दरम्यान परळीतल्या जगमित्र कार्यालयातून अनेक वेळा फोन झाले, तर जगमित्र कार्यालयात एक वेळेला अधिकाऱ्याला बोलावून घेण्यात आलं आणि त्यावेळेला देखील खंडणीची मागणी करण्यात आली. तात्काळ काम बंद करण्याची देखील धमकी देण्यात आली. काम बंद न केल्यास गंभीर परिणाम भोगावे लागतील असं देखील यावेळेला वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीने या कंपनीतील अधिकाऱ्यांना धमकावलं होतं. मात्र यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे ज्या मुंबईमध्ये शासकीय बंगल्यावरती धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीचा उल्लेख केला जातोय ते मात्र या जबाबामध्ये कुठेही नमूद करण्यात आलेलं नाही. मात्र आता जे पूर्वनी दोषारोपपत्र दाखल केलं जाईल त्यामध्ये पुन्हा नव्याने तपास होईल आणि त्या पूर्वनी दोषारोपपत्रामध्ये याबाबतचा उल्लेख येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र याबाबतचा जर उल्लेख आला तर साहजिकच आहे धनंजय मुंडे यांना या संपूर्ण प्रकरणामध्ये सह आरोपी केलं जाऊ शकतं.